हॅलो फ्रेंड्स, तर चला परत एकदा गेट रेडी विथ मी करूयात. तर मी आता एक शर्ट वेअर केला आहे, खूप छान आहे हा शर्ट, पण त्याच्याखाली मी एक जीन्स स्टाईल करणार आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला एक पार्सल ओपन करून दाखवते. तर तुम्ही म्हणाल की गेट रेडी विथ मी करता करता पार्सल कुठं ओपन करून दाखवते. तर ॲक्च्युली मी हे शर्ट ज्याच्यासोबत स्टाईल करणार होते ते या पार्सलमध्ये होतं. तर ॲक्च्युली मी ही ॲजिओवरनी एक जीन्स मागवली होती गेल्या आठवड्यामध्ये, ती मी ओपन करून पाहिली होती, पण मी त्याला स्टाईल नव्हती केली. तर आज मी तर आज मी ती स्टाईल करणार होते. तर मला वाटलं की तुमच्यासोबत ह्याचा रिव्ह्यू शेअर करावा. तर ही जीन्स खूप खूप छान आहे, त्याची क्वालिटी खूप छान आहे, थोडीशी महाग आहे पण ही वर्थ it आहे. तुम्ही पाहू शकता मी घातल्यानंतर मी थोडीशी उंच पण अशी वाटत असेल. ऑफिस वेअरसाठी खूप छान आहे, फॉर्मल लुकसाठीही. आणि त्याचं कापड इतकं छान आहे, मला जीन्स घातल्यासारखं वाटतच नाही, कारण का आतून याचं कापड खूप स्मूथ आहे आणि ब्रँडेड असल्यामुळे तर क्वालिटीचं काही टेन्शनच नाही. आणि मी थोडीशी लूजमध्ये मागवली होती, कारण का मला बसून वगैरे काम असतं म्हणून मी पोटामध्ये थोडीशी लूजमध्ये मागवली होती, पण ही तरीही मला खूप मस्त फिटिंगमध्ये आले. तर तुम्हाला जर ही जीन्स आवडली असेल आणि घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला याची लिंक जरूर शेअर करेन. याच्यावरती आता थोडेसे ऑफर्सही चालू आहेत. ॲक्च्युली आम्ही घेतलं त्यावेळेस I think अठराशे एकोणीसशे होतं, पण मी आणि माझ्या फ्रेंडनी दोघींनी एकसाथ घेतल्यामुळे आम्हाला थोडंसं कमी पडलं होतं, थोडेसे ऑफर्स भेटले होते. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही आता घेऊ शकता. तर चला आता मेकअपकडे वळूया. तर मी सर्वात पहिलं टोनर वापरलं, त्यानंतर सनस्क्रीन वापरलं. आता मी मॉइश्चरायझर थोडंसं वापरत नाही आहे, पण मी जी क्रीम वापरते त्यामध्ये मॉइश्चरायझर असतं, त्यामुळे मी तेही वापरायला लावलं. त्यानंतर मी मस्तपैकी एक ब्लश लावला, लिपस्टिक लावली आणि थोडंसं पावडर, आणि माझा मेकअप तर झाला. आज मी आय मेकअप नाही केला, फक्त केस मी असेच ठेवणार आहेत ओपन. आणि त्यासोबत मी वॉच वेअर केलं, एक मस्तपैकी ब्रेसलेट आणि खूप सारा सेंट. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.